जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक. बेकायदेशीर आणि निर्दयतेने जनावरांची वाहतूक करत असलेल्या दोघांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. ही कारवाई नवे धानवाड एकसंबा रोडवरील जंगली पीर दर्गासमोर करण्यात आली. दिनांक 4 मार्च रोजी सकाळी 11 वाजून 48 मिनिटांच्या दरम्यान एका वाहनातून जनावरांची अनधिकृत वाहतूक केली जात होती. त्यानुसार पोलिसांनी नवे दानवाड गावच्या हद्दीत नाकाबंदी केली. संशयित महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक KA 31 4927 या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना दोन बैल आणि एक म्हैस निर्दयतेने कोंबून वाहतूक केली जात असल्याचं आढळलं. या प्रकरणी संशयित आरोपी आनंद बाबू बन्ने, वय 48, राहणार चावडीजवळ जनवाड, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव आणि गणेश रामा खोत, वय 29, राहणार जैनापूर वडराळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव यांना अटक करण्यात आले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी महिंद्रा बोलेरो पिकअप मूल्य 2 लाख रुपये, दोन बैल 20,000 रुपये आणि एक म्हैस 10,000 रुपये असा एकूण 2,30,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला.